महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत महिलांच्या वतीनं बुधवारी वासुदेवानंद हॉल कुडाळ इथं उमेद महिला मेळावा आणि अवजार वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याचं उद्घाटन आमदार निलेश राणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि प्रतिमा पूजन करून करण्यात आलं. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दीप्ती पडते, पणदूर माजी सरपंच दादा साईल, प्रभारी गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर, अभियान व्यवस्थापक वैभव पवार, तालुका अभियान व्यवस्थापक गणेश राठोड, निलेश तेंडुलकर, राकेश कांदे, नेरूर प्रभाग संघ अध्यक्ष सोनाली चव्हाण, पिंगुळी प्रभाग संघ अध्यक्ष सौ साधना माडिये, तेंडोली प्रभाग संघ अध्यक्ष श्रेया मोर्ये, पावशी प्रभाग संघ अध्यक्ष सुनिधी सावंत, वेतळ बांबर्डे प्रभाग संघ अध्यक्ष रोहिणी कुपेरकर, माणगाव प्रभाग संघ अध्यक्ष शबनम नाईक, आंब्रड प्रभाग संघ अध्यक्ष प्राची दळवी, ओरोस प्रभाग संघ अध्यक्ष साक्षी गोसावी, तसंच उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी संघटना अध्यक्ष उषा नेरुरकर, उपाध्यक्ष सोनाली सावंत, सचिव रंजना मेस्त्री, रेवती राणे आणि कुडाळ तालुक्यातून नऊही प्रभाग संघातील सी आर पी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. महिला वर्गासाठी शेतीपूरक आणि बिगर शेतीबाबत ज्या काही योजना आहेत त्या योजनेचा लाभ हा तळागाळात पोहोचला पाहिजे अशी अपेक्षा यावेळी आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केली.
कारण का मला असं माहीत, आपण कुठल्या जिल्ह्यातल्यात मला माहीत नाही, आपण ह्याच जिल्ह्यातल्यात, पण महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही जा, कुठल्याही जाहीर सभेला जा, सर्वात जास्त महिलांची उपस्थिती तुम्हाला कोकणातच दिसणार. इतर कुठल्या जिल्ह्यामध्ये जाहीर सभेला एवढी उपस्थिती नसते जेवढी महिलांची जाहीर सभेला उपस्थिती असते. कारण का खरोखरच लोन म्हटलं तर अनेक गोष्टी आपल्या मनामध्ये एक दडपण येतं. आणि मी नेहमी म्हणतो, आपण जिल्हा बँकेकडे आपले काही शेतकरी वळत नाही. आपला अनेक विषय, अनेक आपली जी उलाढाल आहे जिल्हा बँकेची, पण ती पश्चिम महाराष्ट्राचे काही साखर कारखाने ती ती व्यवस्थेचा लाभ जास्त उचलतात, आपल्याला त्या व्यवस्थेचा लाभ कमी मिळतो किंवा आपण कमी मागतो. जिल्हा बँक द्यायला कुठे कमी करत नाही, आपण मागायला कमी पडतो. तसं आपण कुठे मागायला कमी पडू नये म्हणून वैभवजी पवार आपण अशी व्यवस्था उभी करावी जेणेकरून प्रस्ताव येत राहू दे, प्रस्तावाचा धबधबा पडू दे, त्याच्यामध्ये मग आपल्याला कळलं पाहिजे आपण कुठे कमी पडतोय. मागितलंच आपण कमी, त्याच्यामध्ये जर प्रस्तावच आपले दीड पावणे दोन कोटीचे गेले तर आपण जिंकलो नाही. आपल्याला ती व्यवस्था अजून खोलापर्यंत न्यावी लागेल. ज्या काही जे काही प्रभाग असतील, जे काही तुमचे ग्रामसंघ असतील, जो काही समूह असेल, तो जेव्हा हजारोच्या संख्येने मल्टिप्लाय होईल तेव्हा आपलं काम हे यशस्वी झालं असं मी समजेन. आणि परत एकदा आपलं जाहीर कौतुक त्यावेळेला मी करीन, आज करतोच आहे, तेव्हा डबल कौतुक पक्षाच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने आपलं कौतुक होईल. कारण का व्यवस्था आहे, लक्षात ठेवा. ही मला असं वाटतं जिल्हा परिषद एक हॉलची व्यवस्था करतेच आहे, पण तुम्हाला कधी जिल्हा परिषद जेव्हा हॉल करेल तेव्हा करेल, आपल्याला कधीही कुठल्याही हॉलची, कितीही मोठ्या हॉलची व्यवस्था जर हवी असेल, आपण किमान पाच दिवस अगोदर मला सांगावं किंवा महिना अगोदर सांगावं, ती सगळी व्यवस्था वर्षभर आमदार निधीतून नाही, निलेश राणेच्या निधीतून तुम्हाला मी व्यवस्था करून देईन, एवढं मी आपल्याला सांगतो. कारण का सरकारसाठीच आपण थांबावं आणि आपल्या बहिणींना मदत करावं त्या मानसिकतेला मी नाही. खिशातलं आपलं आमच्या बहिणींसाठी काय जावं ह्या व्यवस्थेमध्ये आम्हाला जास्त आनंद होईल, म्हणून तुम्ही सांगत चला. आणि महिन्याचा जो काय तुमचा शंभर लोकांचा मीटिंगचा जो विषय, आपलं ओरसचं ऑफिस आहेच, त्याच्यामध्ये शंभर दीडशे आरामात बसू शकतात, तुम्ही कधी एकदा बघून घ्या. ती व्यवस्था जर ल-, लहान पडली, तुम्ही म्हणेल ती व्यवस्था आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करून देऊ, याही व्यासपीठावरून आपल्याला मी शब्द देतो. म्हणून कुठलीही गोष्ट आपल्यापासून लांब नाही. आपल्याला अडचण कुठे असेल तर आम्ही सगळे आपल्या सेवेसाठी इथे बसलेलो आहोत. पण ही व्यवस्था, ही सेवा अजून वाढावी, अजून कानाकोपऱ्यापर्यंत जावी, म्हणून राठोडपासून ते माझ्यापासून ते पवारांपासून ते बीडीओपासून आपण सगळे व्यासपीठावर जे बसलेलो आहोत, ही जबाबदारी आता आपल्यावर आहे. ह्यांना मुख्य प्रवाहामध्ये जे राहिलेत, जे ज्यांची उणीवा काय राहिलेल्या आहेत, त्यांना आपल्याशी जोडून या व्यवस्थेचा सर्वात जास्त उपयोग त्यांना व्हावा यासाठी आपण सगळे कटबद्ध, कटिबद्ध राहूया, एवढंच सांगण्यासाठी आज मी इथे आलो.
यावेळी प्रभारी गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दीपलक्ष्मी पडते आणि वैभव पवार यांनी देखील महिलांना मार्गदर्शन केलं. प्रास्ताविकात साधना माडये यांनी या योजनेसाठी शासनानं कोट्यवधी निधी दिला आहे असं सांगून उमेदच्या कार्यपद्धतीचा आढावा घेतला. यावेळी माणगाव प्रभाग समन्वयक हेमंत मेस्त्री, आंब्रड ओरोसच्या मनीषा कांबळी, पिंगुळी तेंडोलीच्या सुप्रिया वालावलकर, वेताळ बांबर्डे पावशीच्या ज्योत्स्ना जाधव, घावनळेचे नितीन गावडे, सामुदायिक कृषी व्यवस्थापक रसिका राणे यांचा आमदार निलेश राणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
ज्योत्स्ना साहेब यांच्या शुभ त्यानंतर पुढील संदर्भात हा सन्मान केला जातोय नितीन गावडे.
तसंच अवजार बँकमधून कुडाळ तालुक्यातल्या दहा ग्रामसंघांना पन्नास लाख रुपयांचं शेतीपूरक साहित्याचं वितरण आमदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. यामध्ये सावली ग्रामसंघ साळगाव, आधार ग्रामसंघ ओरोस, प्रगती ग्रामसंघ आंबेरी, महिला शक्ती ग्रामसंघ माणकोली, प्रगती ग्रामसंघ कुसबे, स्वराज्य ग्रामसंघ पडवे, सावित्रीबाई ग्रामसंघ आंब्रड, वैष्णवी ग्रामसंघ केरवडे कर्यात नारूर, हिरकणी ग्रामसंघ पिंगुळी, क्रांती ग्रामसंघ भडगाव यांचा समावेश आहे.
नमस्कार. आमच्या ग्रामसंघाचं नाव सावली ग्रामसंघ साळगाव. यामध्ये मी सी आर पी म्हणून कार्यरत आहे. तसंच माझ्या समूहाचं नाव जागृती स्वयंसहायता समूह, त्यामध्ये मी सदस्य आहे. तसेच माझ्या प्रभाग संघाचे नाव सिंधुकन्या प्रभाग संघ पिंगुळी, यात मी सदस्य आहे.
तसंच आज आम्ही हे अवजार बँकेचा प्रस्ताव केला आहे. हा अवजार बँकेचा जो आम्ही प्रस्ताव केला आहे त्याच्यासाठी आम्ही सतत तीन वर्ष काम करतोय ह्या प्रस्तावावर. ते ह्या वर्षी आमचा हा प्रस्ताव पास झाला आहे आणि ह्या प्रस्तावावरून आम्हाला जी आमच्या म्हणजे ग्रामसंघामध्ये दोनशे सव्वीस महिला आहेत, तसे आमच्या ग्रामसंघामध्ये वीस समूह आहेत, त्या सर्व समूहातील सदस्यांसाठी हा आम्ही प्रस्ताव केला आहे. आणि ह्या प्रस्तावामध्ये आमच्या दोनशे सव्वीस ज्या महिला आहेत त्यातल्या कमीत कमी आमच्या एकशे पंच्याहत्तर तरी महिला ह्या शेती आहेत की त्यांचा हा शेतीच हा मुख्य व्यवसाय आहे. आणि साळगाव माणगाव हा भाताचा गाव असल्याप्रमाणे तिथे शेतीचं उत्पन्न हे जास्त प्रमाणात घेतलं जातं. तसंच त्याप्रमाणे शेती ह्या व्यवसायासाठी आम्ही आमच्या ग्रामसंघातून एकशे पंच्याहत्तर महिलांसाठी ही अवजार बँकेची ट्रॅक्टर, ग्रास कटर, फवारणी यंत्र, भात मळणीची यंत्र अशी प्रत्येक प्रकारची यंत्रणा जी आम्ही ग्रास कटर जी आमच्या शेती करण्यासाठी जे जे महिलांना उपयुक्त आहेत तेवढी हत्यारांची सगळी मागणी केली आहे. आणि आम्हाला शासनाकडून व आमच्या उमेद अभियानाकडून ही सगळी हत्यारं आली आहेत आणि त्याच्या मदतीने आम्ही आमच्या ग्रामसंघाची एक उपजीविका वाढवणार आहोत. आणि ती उपजीविका वाढल्यामुळे आमच्या ग्रामसंघातील ज्या महिला आहेत त्यांना एक उद्योगधंद्याची वाढ होणार आहे आणि त्यामधून आमच्या महिलांची एक प्रगती म्हणजे महिला सक्षमीकरण हा एक पुढे येणार आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या महिला आहेत की त्या नुसत्या घरीच आहेत की त्यांना काही उद्योगधंदे नाही, पण ही जी हत्यारं केल्यात की बहुतेक महिलांना शेतीची ही जास्त प्रमाणात आवड असते, मग त्या शेतीद्वारे त्यांचा हा व्यवसाय आम्ही वाढवणार आहोत भविष्यात.
हे तुम्ही आता भाड्याने वगैरे इतरांना देणार आहे.
हा, तसंच आम्ही ही जी यंत्रणा आहे ही आमच्या गावातील महिलांना पण तसेच इतर वाड्यांनी इतर गावात सुद्धा ही आम्ही यंत्रणा देणार आहोत की जेणेकरून आमच्या ग्रामसंघाचं उत्पन्न वाढणार आहे ह्याच्यामुळे. धन्यवाद.
माझं नाव आहे प्राची प्रशांत दळवी. माझ्या समूहाचं नाव आहे प्रेरणा स्वयंसहायता महिला समूह. माझ्या ग्रामसंघाचं नाव आहे सावित्रीबाई फुले ग्रामसंघ. आणि त्या ग्रामसंघामधून आम्ही अवजार बँकेचा प्रस्ताव केला होता आणि तो आज आम्हाला उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत आम्हाला हा आज प्रस्ताव मिळा मंजूर होऊन आम्हाला ही सगळी मशिनरी मिळालेली आहे. आणि या मशिनरीचा उपयोग आम्ही ज्या माझ्या महिला आहेत, समूहातील महिला आहेत, त्यांच्याकडे काही जणांकडे अवजारं नाही आहेत ही, त्यांना आम्ही अ, काही अ, अ, कमी प्रमाणात म्हणजे अ, भाडं घेऊन आम्ही त्यांना यूज करायला देणार आणि त्याच- त्याचा जे काय मेंटेनन्स वगैरे असणार ते आमच्या ग्रामसंघामार्फत आम्ही करणार. आणि याला सगळ्या माझ्या महिला माझ्या सहकार्य अ, सहकार्य करणार आहेत आणि त्याच्यातून आम्ही अ, आमच्या ग्रामसंघाचं उत्पन्न वाढवू.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश गुरव यांनी केलं. कार्यक्रमाला कुडाळ तालुक्यातून नऊही प्रभाग संघातील सी आर पी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.